भूमी, पावनभूमी, संत म्हणजे साक्षात देव. जगाच्या कल्याणास संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणास संतांच्या विभूती, देह झिजवती उपकारे, हे संतांचे मुख्य लक्षण. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेवासा मुली आपणासमोर अशाच एका थोर संताची कथा सादर करत आहोत. आमच्या नाटिकेचे नाव आहे संत गोरा कुंभार.
माझ्या बाळाला झोप का ग नाही, आई गात तुला अंगाई. जो बाळा जो जो, जो बाळा जो जो, झोपी गेल्या थकून चिऊ काऊ, चिमण्या राजा नकोस जागा राहू. किती खेळविसी बाई रुनझुन बाळा, निज निज रे माझ्या बाळा. जो बाळा जो जो, जो बाळा जो जो, किती भिरभिरते नजर तुझी छताना, सांगतो गा छकुला माझा सानुला. नको लागू कधी दृष्ट कुणाची तुझला, निज निज रे माझ्या बाळा. जो बाळा जो जो, जो बाळा जो जो, जो बाळा जो जो, जो बाळा जो जो. हम्म, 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 हम्म.
विठ्ठल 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 विठ्ठल. अरे, आज मायलेक सुद्धा विठ्ठलाच्या आरतीला आले. या या
अव थोडा वेळ तरी त्या विठ्ठलाला विसरून आपल्या कुटुंबाकडे बघा, म्हणजे लय कृपा होईल.
अगं, विठ्ठल हा आपल्याच कुटुंबाचा भाग आहे.
होय की, मग सगळ्यांना थोडा थोडा वेळ द्या की.
बघ, या विठ्ठलाने तुला माझी पत्नी बनवलंय आणि हे छोटेसे बाळ पण त्याचेच देणं आहे.
बरं बरं, मग त्याच विठ्ठलाचा प्रसाद समजून घ्या की आपल्या बाळाला. मांडीवर घेऊन खेळवा, प्रेमाने दोन घास भरवा. असा जर सगळ्या लाड या विठ्ठलाचाच केला तर एक विठ्ठलाच्या वाटेला काय येईल? ही ओली माती आता तुम्ही याला सांभाळा, मला विहिरीवरून पाणी आणायला जायचंय. अगं बाई, हे तर झोपलं, तुमचं काम अजून सोपं झालं. मला विहिरीवरून पाणी नेपर्यंत तुम्ही याला सांभाळा, मी लवकर येते.
छान खेळवा बर का. ठीक आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. आज माझ्या विठ्ठलासाठी छान मडकं बनवणार आणि त्याच मडक्यात पाणी भरवून माझ्या विठ्ठलाला दररोज अंघोळ घालणार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 विठ्ठल विठ्ठल.
कुठे आहे माझं बाळ? बाळा सोन्या, तू कुठे आहे? कुठे आहे माझं बाळ?
विठ्ठल विठ्ठल जय.
आ! माझं बाळ! अरे सती! आ! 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 असे कसे बाबा तुम्ही? आ! आपल्या बाळाला आपल्याच पायाखाली तुडवलं. आ!
या विठ्ठलाच्या भक्तीत एवढे मग्न झाले की स्वतःचं मूल दिसलं नाही तुम्हाला. आ!
माझ्यावर विश्वास ठेव सती, बाळ कधी इकडे आलं मला कळलंच नाही.
कसं कळलं नाही? तुम्ही तर या विठ्ठलाचे अंधभक्त. आ! आ! तुम्ही त्या विठ्ठलाच्या नादात आपल्या बाळाला मारलं. आ! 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 आ!
हे काय झालं विठ्ठला? ही कशाची शिक्षा दिली तुम्ही मला?
काय विठ्ठल विठ्ठल लावलंय? अजूनही पोट भरलं नाही का त्या विठ्ठलाचं? माझ्या बाळाचा बळी घातलाय त्या विठ्ठलाने. आता या काळ्या दगडाला माझ्या घरात जागा नाही.
अगं नको, असं नको करू.
नको काय नको, ही आधीच केलं असतं तर बरं झालं असतं.
नाही नाही, हे काय झालं विठ्ठला?
अहो, तुम्ही त्या विठ्ठलाच्या नादात आपल्या बाळाला मारलं. आ!
तुझे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आसनाला तुझे नाम ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस लागली. तरी बाप साऱ्या जगाचा परी तू लेकरांची विठू माऊली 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 रूप तुझे माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल.
धन्य आहेस तू गोरा, इतक्या कठीण परिस्थितीत सुद्धा तू आपल्या विठ्ठलाची साथ नाही सोडली. तुझ्यासारख्या भक्तांवर मला गर्व आहे. तू सुद्धा धन्य आहेस माते, स्वतःच्या पुत्र प्रेमापोटी तू देवाशी झटलीस. जसे एक आईसाठी पुत्र महत्वाचा, त्याचप्रमाणे मी सुद्धा माझ्या भक्तांना दुःखात पाहू शकत नाही.
माझं बाळ, माझं बाळ.
धन्यवाद देवा, तुम्ही माझ्या भक्तीवरील विश्वास वाचवला. तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद.
देवा तुझा मी कुंभार, नासी पापाचे डोंगर. देवा तुझा मी कुंभार, नासी पापाचे डोंगर. ऐश संतप्ते हो जाती, गडे साधूची संगती. ऐश संतप्ते हो जाती, गडे साधूची संगती हो. देवा तुझा मी कुंभार, नासी पापाचे डोंगर. देवा तुझा मी कुंभार, नासी पापाचे डोंगर. पूर्ण कृपा भगवंताची, गोर कुंभार मागे हेची. पूर्ण कृपा भगवंताची, गोर कुंभार मागे हेची हो. देवा तुझा मी कुंभार, नासी पापाचे डोंगर. देवा तुझा मी कुंभार, नासी पापाचे डोंगर. नासी पापाचे डोंगर. नासी पापाचे डोंगर.
श्री संत गोरा कुंभार यांच्यासह वारकरी पंथातील संतांनी समाजातील विषमतेवर आपल्या अभंगातून प्रहार केले. या सर्व संतांनी आपल्या शिकवणीतून, आपल्या लेखणीतून सुसंस्कृत असा महाराष्ट्र घडविला. संतांचे कार्य महान, म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांना आपले सारे राज्य व जीवन संत तुकारामांना अर्पण करण्याची इच्छा झाली. तेव्हा संत तुकारामांनी राजांना समर्थ रामदासांची कास धरावी ही प्रेमाची सूचना केली. श्री संत ज्ञानेश्वरांनी सर्वांना अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग दाखवणारा अलौकिक.
ग्रंथ ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. याच नेवासे या ठिकाणी ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरीचे निरूपण झाले तो पैजखांब, त्याला आजच्या जगात देवत्व प्राप्त झालेले आहे.
एका मातंग समाजाच्या जनाबाईंसाठी साक्षात विठ्ठल प्रकट होऊन तिच्यासाठी दळण दळत असे. त्याचे विठ्ठलाच्या वात्सल्याने ओतप्रोत भरलेले अभंग महाराष्ट्राच्या मुखात खडी साखरेप्रमाणे घोळतायत. सामाजिक न्याय, सुधारणा, स्वच्छता या तीनही विषयांमध्ये रुची असलेल्या राष्ट्रसंत गाडगेबाबांनी आपले कार्य गावोगाव भटकत आजन्म चालू ठेवले.
आजच्या काळात पुन्हा समाजामध्ये जातीवाद, धर्मभेदाचा राक्षस आपले डोके वर काढू पाहत आहे. त्यामुळे पुन्हा समाजामध्ये गरज आहे ती या संतांची आणि त्यांच्या शिकवणीची. या सर्व संतांना आमचा कोटी कोटी प्रणाम.
काय सांगू मी, काय सांगू मी संतांचे उपकार, मज निरंतर जागवीती. काय सांगू मी संतांचे उपकार, मज निरंतर जागवीती. सहज बोलणे, सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास ते शिकवीती. काय सांगू मी संतांचे उपकार, मज निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
धन्यवाद.